तेल्हारा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती हर्षोल्लासात साजरी. सांस्कृतिक धनगर आदिवासी नृत्य सोबत अहिल्यादेवी होळकर, खंडोबा, बाणू, म्हाळसा वेशभूषा ठरले विशेष आकर्षण. तेल्हारा शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मा जिजाऊ उद्यान येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते करून लगेच मिरवणुकीस सुरुवात करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला हारार्पण तसेच पूजन करण्यात आले व फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत सांस्कृतिक धनगर आदिवासी नृत्य, अहिल्यादेवी होळकर, देव खंडेराया बानू, म्हाळसा, मल्हारी भजन मंडळींचे विशेष आकर्षण ठरले. मिरवणुकीला उद्यानपासून सुरुवात होऊन संत तुकाराम महाराज चौक येथील स्मारकाचे पूजन करण्यात आले. तसेच टॉवर चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण करण्यात आले. पोलीस स्टेशन समोरून शोभायात्रा ही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचल्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर भाषण व मल्हारी भजनाचा आनंद घेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोभायात्रा समिती अध्यक्ष विनायक वसतकार यांच्या मार्गदर्शनात या भव्य शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. शोभायात्रेकरिता पोलीस बंदोबस्त अगदी चोख ठेवण्यात आला होता. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोभायात्रा समिती तसेच तेल्हारा तालुक्यातील समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
कृपेचा साज घुमतो या आज रातीला जागर, दुनियेचा साऱ्या केला उद्धार, देवा तू मल्हार. किरमाची आस लागली खास, उधळूया भंडार. जगात माझ्या तुझ्या इनाजीन झालं या बेजार. भक्ताचा तू आधार, वैरीच्या तू काळ, डमरू वाजे जैसा शंभूचा अवतार. मल्हार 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 मल्हार.
आलो या मी दारात, तुझ्या भक्तीच्या मी नादात. येडपी समान झालं या तू दाखीव की वाट. चिमडी संबळ वाजे चाळ, पुरता झालो या मी बेभान. ज्योत पेटली आभाळात, दूर लोटला हा अंधार. भक्ताचा तू आधार, वैरीच्या तू काळ. डमरू वाजे जैसा शंभूचा अवतार. मल्हार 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 ओ. मल्हार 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 ओ.
एकीची तलवार आता मागे नाही हटणार. उचलून एकीची तलवार आता मागे नाही हटणार. आम्ही जातीचे इथले मातीचे, अरे शूर आम्ही धनगर.
तेजस तेजस.
तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर. हो, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर. सीना नदीच्या काठावर पाटील मानकोजी धनगर. पाहती चौंदीत कारभार, पाहती चौंदीत कारभार. पातळीत शेतीवाडी घर सुखात कुटुंब हो फार. मुलाबाळांचं नांदत घर, मुलाबाळांचं नांदत घर. राणीची कीर्ती जगभर, राणीची कीर्ती.
जगभर, अहो कीर्ती जगभर, राणीची कीर्ती जगभर. हो, अन हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर. धार्मिक वातावरणातील घर, कथा पुराण आवडे फार. चांगले संस्कार अहिल्यावर, चांगले संस्कार अहिल्यावर. घरी राबती नोकर चाकर, आई सुशीला प्रेमळ फार. श्रद्धा कुलदैवत खंडोबावर, श्रद्धा कुलदैवत खंडोबावर. राणीची कीर्ती जगभर, राणीची कीर्ती जगभर, अहो कीर्ती जगभर, राणीची कीर्ती जगभर. हो, अन हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर. सोनं घालून घेण्यास तयार सरदार मल्हारराव होळकर. पुत्र त्यांचा खंडेराव शूर, पुत्र त्यांचा खंडेराव शूर. घर कामात अहिल्या हुशार, स्वभावाने गुणी हो फार. 18 वर्षी बोहल्यावर, 18 वर्षी बोहल्यावर. राणीची कीर्ती जगभर, राणीची कीर्ती जगभर, अहो कीर्ती जगभर, राणीची कीर्ती जगभर. हो, अन हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर.
बिरबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं.
आम्ही धनगर माळ रानात, काळ्या मातीच, दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. धन मेंढर काळ पांढर माझी लेकर, राना माळान चरत उंदड द्याती दिसवर. आम्ही धनगर अरे हो हो, काळ रानात, अरे हो हो, काळ्या मातीच, अरे हो हो, खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. पाटच्या पाऱ्याला रे, पाटच्या पाऱ्याला, सोंबऱ्या गारगार वाऱ्याला रे, सोंबऱ्या गारगार वाऱ्याला, अन भाकर बांधून काठीला रे, भाकर बांधून काठीला, अन घोंगड टाकून पाठीला रे, घोंगड टाकून पाठीला. हो हो हो.
अवतरली चंडिकारणी, हा अवतरली चंडिकारणी, अवतरली चंडिकारणी, अवतरली चंडिकारणी, किरण मर्दिनी, पाजाया पाणी दुश्मनाला,
पाजाया पाणी दुश्मनाला,
अन चाराया धूळ गनिमाला,
चाराया धूळ गनिमाला,
घेऊन नजरे मंदी अंगार जी जी जी,
नजरेमधी अंगार जी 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 जी.
मातीची राखली शान, झटक्यात मारलं मैदाने, दुर्गेचं घेऊन रूप शत्रूला डावले आसमाने. मातीची राखली शाने, झटक्यात मारलं मैदाने, दुर्गेच घेऊन रूपान शत्रूला डावलं आसमाने. जणू कौल आई अंबेचा, जणू कौल आई अंबेचा, जणू कौल आई अंबेचा, जणू कौल आई अंबेचा, त जगदंबेचा फडकला भगवा उंच गगनात जी जी जी.
फडकला भगवा उंच गगनात जी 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 जी.
नियतीनं मांडला डाव, काळानं घातला घाव.
भगवा झेंडा रोविला अटकेच्या पार, त्यो मर्द मराठी छावा सुभेदार मल्हार. पिवळ्या धमक रंगात, थरथरत्या अंगात, धगधगता अंगार भारी. धनगरी तख्तात भंडारी रक्तान रंगून घे मल्हारी. डंका आभाळी रे भंडारा भाळी रे कानी पाळी शोभणारी. धनगरी तख्तात भंडारी रक्तान रंगून घे मल्हारी. मराठी मुलखाचा धनगरी बाज ह्यो जणू रसरसत वादळ. इमान जपलं या भगव्याच्या गाठीशी अभीर शिवबाचं मावळ. देव मल्हारी हो मल्हारी हो शिवबा जणू आमचा.
रक्तामंदी डावा मल्हारीचा छावा, वाळव्याचा रचो कारभारी.
बोला येळकोट येळकोट जय मल्हार, हो झाला धनगर कुळामध्ये अवतार. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, झाला धनगर कुळामध्ये अवतार. झाली लोकांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर. गोरगरिबांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर. बोला येळकोट येळकोट जय मल्हार, झाला धनगर कुळामध्ये अवतार. झाली लोकांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर. गोरगरिबांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर.
तेल्हारा तालुक्यामध्ये मागील 2 वर्षापासून लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या शोभायात्रेला सर्व समाज बांधवाच्या वतीने सुरुवात झाली. यावर्षीसुद्धा शोभायात्रा समितीचे अध्यक्ष व समितीच्या वतीने भव्य दिव्य अशी शोभायात्रा आज तेल्हारा शहरामध्ये निघत आहे. यामध्ये 3 ते 6 जेवणाचा कार्यक्रम आणि आता 6 वाजतापासून लोकमाता अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हार टाकून आपण या शोभायात्रेला सुरुवात करत आहोत. या शोभायात्रेमध्ये समाजातील सर्व वयोवृद्ध, तरुण, महिलांनी सहभाग घेतला आणि शोभायात्रेला भरभरून सहकार्य केले. हे सहकार्य पुढील वर्षीसुद्धा सर्व समाज बांधव देतील अशी समितीच्या वतीने मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो आणि पुढील वर्षी या वर्षीपेक्षा भव्य दिव्य अशा आपल्या या तेल्हारा तालुक्यामध्ये याच्यापेक्षा सुद्धा चांगली शोभायात्रा निघेल अशी समाजाच्या वतीने मी आशा बाळगतो.